खाडे बँक यांच्या स्मरणार्थ भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान दिनांक आहे 15/9/2024 ला मौजे पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पंचम क्रमांक 21,000, सहावा क्रमांक आहे 15,000 आणि सातवा क्रमांक आहे 10,000. भव्य आणि दिव्य असं ओपनचा जंगी मैदान, मौजे पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. तरी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. हॅलो गणू.
चला येऊ द्या 47 वाले गाडी येऊ द्या. 47 चे बैलगाडी मला गाडी येऊ द्या. चला येऊ द्या 47 वाले गाडी येऊ द्या. तानाजी बापू कवलेकुरे पंढरपूर यांच्याकडून सुंदर बैलाचे मालक यांच्याकडून समालोचन करताना 200 इनाम आहे, त्यांचाही धन्यवाद आहे. आता जी सुंदर गाडी पळाली गड क्रमांक 40 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली मायकल आणि भद्राची, त्याबद्दल मायकल आणि तेजाची सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला सोनगावकरांचा, याबद्दल ड्रायव्हरसाठी 500 इनाम आहे. सनीबाई अवधने सोनगावकर यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 500 इनाम आहे, त्यांच्याकडून घेऊन जायचं आहे. जाऊ द्या चिवळा ड्रायव्हर, जाऊ द्या.
तांबडा साज आला.
बापू कळेकर यांच्याकडून अमोल ड्रायव्हरसाठी 500 इनाम आहे, त्यांच्याकडून घेऊन जायचं आहे. बापू ड्रायव्हरसाठी 500 इनाम आहे, त्यांच्याकडून घेऊन जायचं. चला येऊ 47 वाले, चला गाडी द्या. आणि या ठिकाणी लगेच शेमीच्या चिठ्ठ्या काढल्या जाणार आहे. आणि आदतचे नोंद करायचं, कोण राहिला असेल तर गाड्या नोंद करून घ्यायच्या आहे, नोंद करून घ्या. या ठिकाणी पैलवान विठ्ठल मिस्किन माळा यांचं या ठिकाणी आगमन झालं, आपलं सहर्ष स्वागत आहे.
लक्ष्मण
नितीन, मुंबईवाले मगाच्या बसने इथं बोलवत होते.
कणसं नाही ते खायचे मग काय?
हवाशी चिल मगा गाडी सुटली की ते गाठ घ्यायची तुला त्यांची.
जाऊ द्या बबन ड्रायव्हर रेणावीकर नाद आहे. घ्या चिठ्ठी घ्या.
हाणला कशाला आला रे तुम्ही? तुम्हाला ही नका ती नका, तुम्ही जावा घरी.
या ठिकाणी सेमीच्या चिठ्ठ्या बरणीमध्ये नावं घेऊन टाकल्या जात आहे आणि ज्यांचा शेवटचा गट पळून आल्याबरोबर या ठिकाणी सेमी काढले जाणार आहे.
बकासूर चालला.
सगळे सेमी एका वेळेस काढले जाणार आहेत. सगळे सेमी एका वेळेस खालती जाते. गट क्रमांक 1 ती विजेती गाडी श्री विठ्ठल प्रसन्न पहलवान समाधान भाऊ कचरे सरपंच ग्रुप कचरेवाडी. गट क्रमांक 2 ची विजेती गाडी आहे जय बिरोबा प्रसन्न कचरेवाडी. गट क्रमांक 3, गट क्रमांक 5 ची विजेती गाडी आई एकवीरा प्रसन्न घोडा. क्रमांक 6 ची विजेती गाडी आहे श्री विठ्ठल प्रसन्न वस्ताद माणिक बापू वाघमारे माळेश्वर. गाडी क्रमांक 7 मधली विजेती गाडी आहे निसर्ग गार्डन कात्र. गाडी क्रमांक.